नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजच्या ब्रेकिंग न्यूज. कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी तब्बल नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची घोषणा खासदार धनंजय महाडिक यांनी केली. या निर्णयामुळे जिल्ह्यातील रेल्वे पायाभूत सुविधांच्या विस्ताराला मोठी गती मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. सध्या कोल्हापूर ते मिरज हा मार्ग एकेरी असल्याने नवीन गाड्या सुरू करण्यास तसेच रेल्वे गाड्यांच्या क्रॉसिंग संदर्भात अडचणी निर्माण होतात. त्यामुळे सुमारे सत्तेचाळीस किलोमीटर अंतराच्या या मार्गाचे दुहेरीकरण व्हावे, अशी मागणी कोल्हापूरकरांकडून दीर्घकाळ केली जात होती. आता निधीला मंजुरी मिळाल्याने या कामाला लवकरच प्रारंभ होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पासाठी अंतिम स्थान सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. दुहेरी मार्गाची उभारणी झाल्यानंतर कोल्हापूरहून अधिक लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू करण्यास सुविधा मिळेल. तसेच वंदे भारत एक्सप्रेससारख्या आधुनिक रेल्वे गाड्या कोल्हापूरपर्यंत धावण्याचा मार्गही मोकळा होईल, असं महाडिक यांनी नमूद केले. या संदर्भात त्यांनी संसदेत प्रश्न उपस्थित केला होता, अशी माहितीही त्यांनी दिली. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.